Hello, hi, good morning. तर नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. हा व्हिडिओ आहे ना तर पोळ्याचा आहे. तेव्हा मी घरी गेले होते तेव्हा आमच्या घरी माझ्या सासूंनी मांडे बनवले होते, तेव्हाचा हा व्हिडिओ आहे. पण टाकणंच नाही झाला तर आता टाकते. हे बघा, ही आहे मांड्याची रेसिपी. तरी म्हणलं तरी चालेल. आपण जसं पुरणपोळ्यासाठी पुरण करतो ना तसंच मांड्यांसाठी करतात, पण त्याचे फक्त आहे ना जे पुरणपोळ्यांचं पीठ भिजवतो ना आपण त्याची प्रोसेस आणि याची प्रोसेस थोडी वेगळी आहे. मांड्यांचं आहे ना थोडं वेगळं भिजवता. ते तुम्हाला जर रेसिपी पाहिजे नसेल तर मग घरी गेल्यावर सांगेल मी आमच्या आईला विचारून. मला नाही जमत. फक्त मी एक मांडा ट्राय केला होता बनवायचा, पण मला नाही जमला. अर्धी प्रोसेस जमली, अर्धी नाही जमली. आता पुढच्या वेळेस पण नक्की मी पण मांडे शिकणार आहे, मला पण बनवायचे. तर हे बघा, असे मस्त मांडे बनवतात आमच्या आई. खूप छान मांडे बनवतात, माझ्यासाठी तर बनवतात. मी जेव्हा घरी जाईल ना तेव्हा सांगितलं ना मला मांडे खायचे, तेव्हा त्या मस्त बनवून देतात. मस्त भाज्या पण खूप छान बनवता आमच्या आई. गिलक्याची भाजी, त्यांच्या हाताचं कारलं, अजून भरपूर भाज्या त्या भारी बनवतात. ती मी जर बनवायच्या सांगितल्या ना त्या तर मला त्या बनवूनच देत राहतात. मी पण आमच्या आईला जे पाहिजे ते बनवून देते मग. <laughs> असं नाही आहे, त्यांना जे आवडतं ना तर मग मी पण इकडं आल्यावर बनवत राहते. मी तिकडे गेल्यावर त्या बनवत्या भारी भारी. तर असं आमचं चालतं. आणि ही रूम आहे ना ही त्यांचं पाणी तापतं आंघोळीसाठी, त्याच्यासाठी ही रूम काढलेली त्यांनी. पण हे कसं तिथं सावली असते म्हणून सगळ्या तिथं पुरणपोळ्या बनवतात. तर परा सगळ्यांनी इग्नोर करा, पसारा बघू नका, फक्त मांडे बघा किती छान करताय त्या. लक्ष फक्त मांड्यांकडेच जाऊ द्या. आदू झोप. मी इथं आदूला झोपी लावते. माझी थोडी तब्येत बरी नाही, माझं खूप डोकं दुखतंय. पण मला व्हिडिओ एडिट करायचा होता म्हणून मी बसले होते. तर आता इथून पुढची प्रोसेस खूप छान आहे बघा. आमच्या आईला म्हणलं, आई मी व्हिडिओ काढते. <laughs> आईने पदर घेतला आणि थांब म्हणे मला आवरू दे. तर आता हे काठ असे साईडला बारीक करून घ्यायचे. वा वा वा, हेच जमत नाही बरं का मला. म्हणजे एवढं जमलं, पण आता इथं पुढं हातावर घ्यायचं ते नाही जमलं. इथपर्यंत मी केला होता माझा मांडा, मग पुढं नाही जमलं, मग मी माझ्या आईच्या हातात देऊन टाकलं. हा हे बघ, हेच नाही जमलं मला.
<laughs> हे छान आहे पण बरं काय. आई म्हणे तुला नक्की पुढच्या वेळेस करता येईल, घाबरायचं नाही. म्हणजे मला असं वाटायचं तो खाली पडतो का काय, होतं का काय, असं काही काय होईल नेमकं, पण नाही, ते ना सवय आहे त्यातला. हे बघा एवढे सारे मांडे बनवले होते आम्ही. आमच्या आईनं मांडे बनवले होते आणि मग मी घरातला स्वयंपाक केला होता, सार, भात, भजे, अजून काय करते त्या दिवशी त्या वस्तू मी बनवलेल्या होत्या घरात. सगळ्यात शेवट मग आम्ही मांडे बनवले. आणि ही आहे गावाकडची सायंकाळ. आम्ही त्या दिवशी सकाळीच इथून 5ला रेल्वे राहते ना, लवकर निघालो. आम्ही 10 वाजता आमच्या घरी होतो. ही आहे आमच्या घरापुढचं वातावरण. आमचं घर खूप छान आहे गावाकडचं. हे सगळे झाडं मी लावलेले आहे. जेव्हा माझं लग्न होऊन मी त्यांच्या घरी गेलते ना, तेव्हा मी आंब्याचं झाड, जास्वंदाचं, मोगऱ्याचं, असे भरपूर झाडं लावलेले होते. प्राजक्ताचं पण, त्याच्यातले प्राजक्ताचं, जास्वंदाचं, मोगऱ्याचं आलेलं आहे. इथे एक कोपऱ्यात अजून एक प्राजक्ताचं झाड लावलं, ते ते वाळून गेलं. हे असं आमचं घर आहे. घर आमचं खूप छान आहे. तुम्हाला मी तिकडे गेल्यावर पूर्ण व्हिडिओ.